नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. थोड्याशा दिल्लीच्या हवेचा आनंद घेतोय, कारण इथं अजूनही बारीक थंडी आहे आणि त्याच्याहीपेक्षा थोड्याशा विश्रांतीनंतर भारतीय संघ नामिबिया विरुद्ध वर्ल्ड कपचा दुसरा सामना खेळणार आहे. त्याची थोडीशी एक्साइटमेंट आहे, त्याचा आनंद मी घेतोय. त्याच्या प्रिपरेशनबद्दलच तुम्हाला थोडंसं बोलणार आहे, परंतु त्याच्या अगोदर दुपारी झालेल्या मॅचचा ओझरता उल्लेख करतो, कारण अफगाणिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका सामना तुफान रंगला, डबल सुपर ओव्हर झाली. म्हणजे अहमदाबादच्या प्रेक्षकांकडनं दुप्पट पैसे तिकिटाचे घ्यायला पाहिजेत की काय असं गमतीने म्हणावंसं वाटतं. पण अफगाणिस्तानला हा सामना जिंकायला पाहिजे होता, कारण त्यांना संधी खूप दिलेली होती दक्षिण आफ्रिकेने, ती संधी साधता आली नाही, त्याच्यावरती शिक्कामोर्तब करता आला नाही, म्हणून त्यांना हा पराभव स्वीकारायला लागलेला आहे. थोडीशी चुटपुट वाटते, परंतु एक गोष्ट आता घडलेली आहे की गेल्या विश्वचषकामध्ये जो संघ हा उपांत्य फेरीपर्यंत पोहोचला होता त्या संघाला आज दोन पराभवाचे धक्के लागले. ते सोडून द्या, भारतीय संघाबद्दल मी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सामना हा कुठला सोपा नसतो, खास करून विश्वचषकाचा सामना तर कुठला छोटा नसतो. तिलक वर्मांनी तर सांगितलेलं आहे की आमच्या संघातले बरेचसे खेळाडू पहिला विश्वचषक खेळतायत. प्रत्येक खेळाडूचं हे स्वप्न असतं, त्यामुळे आमच्या दृष्टीने प्रत्येक सामना हा विश्वचषकाचा सामना आहे. भले तो अमेरिकेविरुद्धचा असेल, नामिबिया विरुद्धचा असेल किंवा पुढे येणारा पाकिस्तान विरुद्धचा असेल, आमच्या दृष्टीने प्रत्येक सामना विश्वचषकाचा सामना आहे. आमचं कौशल्य दाखवण्याची ती सुवर्ण संधी आहे. तिलक वर्मांनी छान सांगितलं. अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली ती होती की भारतीय संघामध्ये खास करून जर का बघायला गेलं तर अटॅकिंग बॅट्समन हे जास्त प्रमाणात आहेत. म्हणजे कोण, तर स्वतः तिलक वर्मा आणि त्याच्याबरोबर सूर्यकुमार यादव या दोघांचा अपवाद वगळता बाकी सगळेच खेळाडू हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नुसती फटकेबाजी करतात. त्यामुळे तिलक वर्मा म्हणाला की आमच्या दोघांवरती फलंदाजी जो जबाबदारी अशी आहे की सहा ते सोळा षटकांमध्ये आम्हाला चांगला खेळ करायचा आहे, कारण त्याचा अंदाज, तो अनुभवी खेळाडू आहे टी ट्वेंटीमधला, त्याचा अंदाज असा आहे की सहा ते सोळा षटकामध्ये जे फलंदाज नीट बॅटिंग करतात, डोकं शांत ठेवतात, त्यांना टी ट्वेंटी जिंकण्याची शक्यता ही जास्त असते. खूप महत्त्वाचा पॉईंट बोलत असताना तो म्हणला अभिषेक शर्मा हा हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज झालेला आहे, त्याच्या पोटाचा विकार अजून शंभर टक्के पूर्ण झालेला नाही आहे, पण माझा अंदाज जर का विचारला तर बराहून संघामध्ये परत आलेला हा तिलक वर्मा हा खेळायला तयार झालेला आहे. पण बुमराह आणि अभिषेक शर्माला खेळवायची घाई भारतीय संघ करणार नाही असा माझा अंदाज आहे, कारण पुढचा सामना पाकिस्तान विरुद्धचा आहे, इमोशनली आणि स्पर्धेच्या दृष्टीने तो महत्त्वाचा आहे, म्हणून त्यांना खेळवायची घाई भारतीय संघ करणार नाही. म्हणून कदाचित संजू सॅमसनला क्रिकेट देव परत एक संधी देईल किंवा कदाचित वॉशिंग्टन सुंदरला घेऊन भारतीय संघ फिरकीची ताकद वाढवेल.
खेळपट्टीबद्दल जर का बोलायचं झालं तर भरपूर पाणी, थोडंसं गवत आणि भरपूर रोलिंग केलेली आहे खेळपट्टी आहे, जी टी ट्वेंटी क्रिकेटला पोषक वाटते. संध्याकाळचा सामना आहे, त्यामुळे दिवसाचं ऊन बिन मिळून ही खेळपट्टी संध्याकाळच्या सामन्याला तयार असेल. अशा खेळपट्टीवर बॉल टप्पा पडून मस्तपैकी बॅटीवरती येतो, त्यामुळे फलंदाजांचे थोडे लाड होतील. फास्ट बॉलर्सना पहिली बॉलिंग करत असताना किंचित मदत होईल असा माझा अंदाज आहे. नामिबियाच्या संघाबद्दल जर का थोडंसं बोलायचं झालं तर त्यांच्या संघातले जवळजवळ सत्तर टक्के खेळाडू तिशी पार केलेले आहेत. एक दोन बॉलर्स असे आहेत की जे अगदी सतरा आणि वीस वर्षाचे आहेत, त्यांची नावं लक्षात राहत नाही आहेत. फक्त जेरार्ड जो त्यांचा कॅप्टन आहे तो बऱ्यापैकी अनुभवी खेळाडू आहे आणि तो सांगत होता की गेल्या वर्षी नामिबियामध्ये बी सी सी आयनी दोन रणजी ट्रॉफी संघांना पाठवलेलं होतं, एक उत्तर प्रदेश आणि दुसरा मला वाटतं कर्नाटक. त्याच्यामुळे आमची थोडीशी तयारी झालेली आहे. पण भारतीय संघाविरुद्ध भारतात भारतीय फॅन्ससमोर खेळण्याची आम्हाला प्रचंड एक्साइटमेंट आहे. अर्थातच थोडं नाही, भरपूर दडपण सुद्धा आहे, असं त्यांनी प्रांजळपणे कबूल केलं. आणि म्हणत असताना तो आम्हाला एवढंच म्हणाला की आम्हाला चांगला आमच्या क्षमतेचा खेळ करून दाखवायचा आहे, पुढचं जे होईल ते बघितलं जाईल. भारतीय संघाकडे मी परत एकदा येतो, कारण भारतीय संघाने गेल्या सामन्यामध्ये काही चुका केल्या. तिलक वर्मांनी कबूल केली की आम्ही एक दोन विकेट जास्त दिल्या, फटके मारण्याची थोडीशी घाई केली, पण म्हणून गौतम गंभीर लगेच फलंदाजांवरती रागवले नाहीत, त्यांना काही बोलले नाहीत, कारण प्रत्येकाला आपली जबाबदारी कळते. गेल्या सामन्यातल्या चुका सुधारून भारतीय संघाला या सामन्यामध्ये सुधारित खेळ करून दाखवायचा आहे, कारण आता लय पकडायची आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्याची तयारी एका अर्थाने मानसिकदृष्ट्या भारतीय संघ करायला लागलेला आहे, हे सुद्धा तिलक वर्माच्या बोलण्यात दिसून आलेलं आहे. आणि दिल्लीमध्ये भारतीय संघ एकच सामना खेळणार आहे, त्यामुळे हा सामना भले कमजोर संघाविरुद्ध जरी असला, कमी अनुभवी संघाविरुद्ध जरी असला तरी दिल्लीकर क्रिकेट वेडे प्रेक्षक अरुण जेटली मैदानावरती गर्दी करतील अशी संयोजकांची अपेक्षा आहे. मी एवढंच म्हणेन, सिराज हा भा-, भारतीय संघात नव्हता, आला, खेळून त्यांनी कमाल केली. कदाचित दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा त्याला संधी मिळेल, कारण बुमराह खेळायची शक्यता थोडी मला कमी वाटते, अभिषेक शर्मा तर खेळायची शक्यता खूपच कमी वाटते, कारण पुढच्या सामन्याची मानसिक तयारी करत असताना हे धोके पत्करणार नाही भारत, अशी माझी शक्यता, असे असा माझा अंदाज आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, अखेर हा सामना कुठलाही असला तरी विश्वचषकाचा सामना आहे, त्यामुळे भारतीय संघ नामिबियाला कमजोर लेखणार नाही, कमी लेखणार नाही आणि संपूर्ण ताकदीनिशी या गुरुवारच्या सामन्यामध्ये अप्रतिम कामगिरी करून दाखवण्यासाठी एकदम तयार असेल. माझे मुद्दे मी थोडक्यात तुमच्यापुढे मांडले. तुमचे मुद्दे काय आहेत मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. Bye bye.